जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे तांबवे, तालुका कराड येथे श्री तामजाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या तांबवे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पळाला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या तांबवे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व कारुंडे एक्सप्रेस चिक्या गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक एकवीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरने व कारुंडे एक्सप्रेस चिक्याने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे चिक्याच्या व बकासूरच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता गाडी सेमीला देखील याहून खूप सुंदररित्या पाहणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या तांबवे मैदानामध्ये बकासूर व चिक्या प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.